Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड शहरामध्ये काँग्रेसचा बैलपोळा, शेतकऱ्यांसाठी नवचैतन्याचा सोहळा. 15 वर्षाची परंपरा कायम ठेवत सदृढ बैलांना रोख पारितोषिक. मुदखेड शहरामध्ये युवक काँग्रेसच्या वतीने गेल्या 15 वर्षापासून सुरू असलेली बैलपोळा परंपरा कायम सुरू ठेवत निवड समितीने सदृढ बैलांना पारितोषिक देऊन कृतज्ञता व्यक्त केलेले सर्व धर्म समभावाचा सोहळा शेतकऱ्यांसाठी नवचैतन्याचा ठरला आहे. शेतकऱ्यांसाठी तसेच शेतमजुरांसाठी बैलपोळा हा सण जिव्हाळ्याचा समजला जातो. कबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मानेवर जीवाचे ओझे वाहत मोलाचा वाटा असणाऱ्या बैल राजासाठी कृतज्ञता सोहळा पार पडावा यासाठी युवक काँग्रेस पुढाकार घेत आले आहे. यावर्षी युवक काँग्रेसचे गिरीश कोतावर, गजानन संबोड, सुरेश ढगे, सचिन चंद्रे, देविदास चंद्रे, गंगाधर राजेवाड, आकाश आरेवाड, सतीश उन्हाळे, दर्शन जंगिलवाड, बाळू चंद्रे यांच्या टीमने पुढाकार घेऊन नियोजन केले होते. नायब तहसीलदार मारुती जगताप यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोतावार, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण देवदे, काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष कैलास गोडसे, माजी उपनगराध्यक्ष शेख खरीम शेख सादत, प्राध्यापक संदीप देशमुख, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब पठाण, शिवानंद देवके, ऋषिकेश चौदंते, अविनाश चौदंते, संजय काचावर यांच्यासह अनेक काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
जरा.
गणेश वाघमारे, इकडे बघा.
गणेश वाघमारे यांना वितरित करण्यात येत आहे, हे देण्यात येत आहे. आणि त्याच्यानंतर पाचवे जे पारितोषिक आहे, नवनाथ सावंत यांना.
हा, इकडे बघा.
गणेश दादा, इकडे बघा. पाचवे पारितोषिक 1511 आमचे मित्र सुरेश मारगोळे यांच्याकडून सावंत. चौथे बैलजोडीचे पारितोषिक असे घेणारे शेतकरी गजानन चौधरी यांना देण्यात येत आहे.
इकडे बघा.
त्यांना चौथे सर्व शेतकऱ्यांना घ्या, सगळ्यांचा.
माजी नगरसेवक प्रतिनिधी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे होते, त्यांना तिसरे पारितोषिक.
याची मला अतिशय आनंद वाटतो की गिरीश दरवर्षी आपल्या वाणीतून आपल्या या सर्वांचं लक्ष वेधून घेणारा हा कार्यक्रम इथे घेतला जातो. पक्षाचा कार्यक्रम असेल पण त्याच्या अगोदर हा शेतकऱ्यांचा कार्यक्रम आहे, म्हणून कोणत्याही पक्षाचा शेतकरी असो त्यांनी या मंचावर या व्यासपीठावर येऊ शकतात. त्यांचा सत्कार आणि सन्मान आहे आणि सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा ज्या कमिटीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्यांचा मी या सामान्य शेतकरी या नात्याने त्यांचे आभार आणि ऋण व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाचं सुंदर असं सूत्रसंचालन आणि गिरीश कोत्तावार यांना मी अतिशय शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
दादा धन्यवाद. असंच शुभ आशीर्वाद तुझा नेहमी राहावे. खरं तर माझं मला काही कधी मोठेपणा वाटला, पण हे या शहरासाठी मला काहीतरी करावं. राव शेट्टी या ठिकाणी पंच कमिटी म्हणून त्यांची नेमणूक दरवर्षी आम्हाला त्यांनी सहकार्य करून त्या बैलजोडीचे पारितोषिक वितरण सोहळा खरं तर पूर्ण श्रेय त्यांना जाते त्या पंच कमिटीच्या माध्यमातून. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काँग्रेस पक्षाच्या वतीने सदृढ बैलजोडी व शेतकरी मालकांचा गौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला असून या कार्यक्रम माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावार, शहराध्यक्ष कैलासदादा गोडसे, माजी उपाध्यक्ष लक्ष्मण काका देवदे, माजी उपाध्यक्ष खसाब, आमचे मित्र मुजीब, आकाश सर्व या ठिकाणी आहे. दुसरे पारितोषिक गिरीश आहे. तिसरे पारितोषिक काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष कैलास गजानन शंभूर यांच्याकडून 2111 रुपये आहे. पाचवे पारितोषिक आमचे मित्र सुरेश मारुतराव यांच्याकडून 1511 रुपये. प्रोत्साहनपर पारितोषिक देवकी दूध संकलन केंद्र देवदास चंद्र यांच्याकडून 1111 रुपये आहे. असून असेच भविष्यात सदकार्य घडो, आम्हाला बळ दे एवढेच. ते बैलजोडी पण हे व्हायली शेतकऱ्यांना विनंती की ते लक्ष ठेवा. मैदानात न थांबता त्या मारुतीच्या वट्ट्यावर जाऊन बसावे. कुठलीही दुखापत या ठिकाणी होऊ नये, आपण दक्षता बाळगावी. शेवटे शेवटे बैलाला आवरा. सर्वांच्या सहकार्याने कुठलाही डायजेस्ट न लागता हे कार्यक्रम चांगल्या प्रकार चालू असेल त्या माध्यमातून त्यांनी जनतेसमोर मांडण्याचं अतिशय चांगलं काम करते. ते धम्मा स्वामी पुत्र या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
लहान लेकराला विनंती, आपण वरच्यावर येऊन बसावे. लहान लेकरं मैदानात न थांबता. मला वाटते बरेच दिवसानंतर खूप लोक या ठिकाणी आले आहेत. पोळ्याचं वातावरण खूप उत्साहात दिसायले. सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झाले. मुदखेड शहरातील प्रतिष्ठित नागरिक, मित्र परिवार, सर्व तरुण बांधवांचे, पूर्ण मुदखेडवासियांचे या ठिकाणी, सर्व मुदखेडवासियांचे पुनश्च एकदा मी स्वागत करतो, त्यांचे धन्यवाद देतो. कमिटीला विनंती आहे की त्यांनी पोळा हे सर्व निरीक्षण करून लोकांना प्रत्येकाच्या घरी पूजा वगैरे आहे.